नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मराठी Enterpreneur हे यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी एक 100 दिवसांची सिरीज घेऊन आला आहे. 100 दिवसात 100 अशा बिझनेस आयडियांची जे तुम्हाला लाखो रुपये नफा कमवून देतील आणि विशेष म्हणजे आपण ती सिरीज आजच सुरू करणार आहोत. तर या 100 दिवसांच्या सिरीज पासून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तरी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. या व्यवसायाबद्दलची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये भेटेल. तरी आपण बघून घेऊयात आजचा आपला पहिला business idea, paper cup निर्मिती व्यवसाय. पेपर कप व्यवसाय हा सध्या भारतात झपाट्याने वाढणारा आणि कमी गुंतवणुकीत सुरू होणारा अत्यंत लोकप्रिय व्यवसाय आहे. प्लास्टिक व थर्माकॉलवर बंदी आल्यामुळे पर्याय म्हणून वापरल्या जाणाऱ्या कागदी कपांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. विशेषतः चहा stall, food stall, party, event, office canteen, hospital, schools, colleges, hostel आणि कॅफे अशा अनेक ठिकाणी पेपर कपांची मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. या व्यवसायाची सर्वात मोठी गरज म्हणजे एक चांगली पेपर कप बनवणारी मशीन, दर्जेदार कच्चा माल आणि योग्य जागा. या व्यवसायात उत्पादनापेक्षाही विक्री अत्यंत महत्त्वाची आहे, कारण गुणवत्ता उत्पादनासह ग्राहकापर्यंत पोहोचणं हे यशाचं मुख्य सूत्र असतं. एकदा विक्रीची चांगली साखळी तयार झाली की हा व्यवसाय भराटीने चालतो. पेपर कप बनवण्यासाठी मुख्यतः पीई कोटेड पेपर शीट वापरल्या जातात. या शीट मशीनमध्ये टाकल्या जातात आणि त्या ठराविक साच्यांमध्ये गरम करून त्याचे कप्स तयार होतात. ही प्रक्रिया पूर्णपणे अर्धस्वयंचलित किंवा स्वयंचलित यंत्रांद्वारे केली जाते. एका मशीनमध्ये तुम्ही 25 मिली ते 250 मिली पर्यंतचे पेपर कप तयार करू शकता. कपाचा साचा आणि डिझाईन ग्राहकांच्या मागणीनुसार ठरवता येतो. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुमारे 400 ते 600 स्क्वेअर फूट जागेची गरज भासते. या जागेत मशीन उभं राहील, कच्चा माल ठेवता येईल आणि तयार कपांची पॅकिंग व स्टोरेजही करता येईल. या व्यवसायासाठी आवश्यक मुख्य यंत्र म्हणजे पेपर कप मेकिंग मशीन. भारतात व चीनमध्ये या मशीन मिळतात. साधारणतः नॉन ऑटोमॅटिक मशीन 5 लाख ते 7 लाख रुपयांच्या दरम्यानात मिळते, तर पूर्ण ऑटोमॅटिक मशीन तुम्हाला 8 लाख ते 12 लाख रुपयांपर्यंत जाते. स्वयंचलित मशीन म्हणजेच ऑटोमॅटिक मशीनचा वेग अधिक असतो, म्हणजे तासाला तब्बल 4000 ते 6000 कप तयार होतात. कच्चा माल म्हणजे PE coated paper roll, bottom paper, ink व डाई, ग्रीस व चिटकणारे साहित्य आणि पॅकिंग साहित्य. कच्चा माल स्थानिक सप्लायर कडून किंवा थेट कंपनीकडून मिळवता येतो. सुरुवातीला दरमहा 3 ते 5 टन कच्चा माल लागतो. 1 किलो कागदापासून सुमारे 400 ते 500 कप तयार होतात. हे कपाच्या साईजवर अवलंबून असते. तर आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या 100 दिवसांच्या सिरीजमध्ये असेच बिझनेस आयडिया येणार आहेत.